मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून राबवण्यात आलेल्या 150 दिवसांच्या ई गव्हर्नन्स सुधार मूल्यांकन कार्यक्रमात नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयानं उल्लेखनीय कामगिरी केली आहे आणि संपूर्ण maharashtraत द्वितीय क्रमांक पटकावला आहे. या मूल्यांकनात नागपूर ग्रामीण पोलिसांना 200 पैकी 161 गुण मिळाले आहेत. या विशेष मोहिमेचं मूल्यांकन क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडियातर्फे करण्यात आलं होतं. पोलीस विभागाअंतर्गत राज्यभरातून सर्वोत्तम 5 पोलीस अधीक्षक कार्यालयांची निवड करण्यात आली होती. यामध्ये नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयानं उत्कृष्ट कामगिरी करत द्वितीय क्रमांक मिळवला आहे. 150 दिवसांच्या या कार्यालयीन सुधार मोहिमेत कार्यालयाची अधिकृत वेबसाईट, आपलं सरकार पोर्टल, ई ऑफिस प्रणाली, डिजिटल डॅशबोर्ड, व्हॉट्सॲप आधारित AI chatbot तसंच विविध अभिनव प्रकल्पांच्या प्रभावी अंमलबजावणीवर विशेष भर देण्यात आला. नागपूर ग्रामीण पोलिसांनी या मोहिमेतील सर्व उद्दिष्टे 100% पूर्ण करत पारदर्शक, लोकाभिमुख आणि आधुनिक पोलिसिंगच्या दिशेनं भरीव पाऊल टाकलं आहे. नागपूर ग्रामीण पोलिसांची अधिकृत वेबसाईट nagpurgraminpolice.gov.in याद्वारे नागरिकांना तक्रारी, सूचना आणि विविध सेवांची माहिती सहज उपलब्ध करून देण्यात येते आहे. वेबसाईटवरील AI आधारित व्हॉट्सॲप चॅटबॉट मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषेत कार्यरत असून दिव्यांग नागरिकांसाठी व्हॉइस सर्चची सुविधा देखील उपलब्ध आहे. याशिवाय महाक्राईम OS AI कॅपिलॉटच्या माध्यमातून 133 पोलीस अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आलंय. यामुळे 300हून अधिक प्रकरणांच्या तपासाला गती मिळाली असून अनेक गुन्ह्यांचा यशस्वी छडा लावण्यात आला आहे. अभिनव प्रकल्पांमध्ये AI, blockchain आणि डिजिलॉकर आधारित स्मार्ट मुद्देमाल ऑटोमेशन सिस्टीम, GIS आणि रिमोट सेन्सिंगवर आधारित मार्वल प्रोजेक्ट तसंच smart beat patrolling monitoring system यासारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला आहे. या तंत्रज्ञानाच्या प्रभावी अंमलबजावणीमुळे जिल्ह्यात 8 प्रकरणात मकोका अंतर्गत कारवाई करणं शक्य झालंय.
आत्ता आम्ही जे डेमो दाखवला महाक्राईम OSचे आणि जे चॅटबॉट आहेत टेलिकॉमचे, हे जे जे प्लॅटफॉर्म्स आहेत ते large amounts of telecom data ingest करू शकतात. म्हणजे तुम्ही 100, 200 CDR किंवा टेलिकॉम डेटा जे आहे तुम्ही अपलोड करू शकतात ते प्लॅटफॉर्मवर आणि ते ॲनालाइज करून एक चॅटेबल फॉर्मॅटमध्ये ते प्रेझेंट करतात आणि इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर जे आहेत ते चॅटबॉटसोबत ते चॅट करू शकतात आणि काय काय त्यांना माहिती आहेत, म्हणजे किती लोकांनी 2 वाजता रात्री एकमेकांना बोलले, हे सगळे जे माहिती आहेत ते एक GPT फॉर्मॅटमध्ये ते कम्युनिकेट करतात इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर.
उल्लेखनीय म्हणजे यापूर्वीही मुख्यमंत्र्यांच्या 100 दिवसांच्या ॲक्शन प्लान कार्यक्रमात नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयाला द्वितीय क्रमांक मिळाला होता. आयुक्तालय श्रेणीत ठाणे पोलीस आयुक्तालय आणि जिल्हा श्रेणीत नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालय हीच 2 पोलीस आस्थापना आहेत, ज्यांना दोन्ही उपक्रमात सन्मानित करण्यात आलंय.
26 जानेवारी रोजी नागपुरातल्या कस्तुरचंद पार्क मैदानावर आयोजित प्रजासत्ताक दिन सोहळ्यात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार आणि अप्पर पोलीस अधीक्षक अनिल म्हस्के यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. नागपूर ग्रामीण पोलिसांच्या या यशाबद्दल IG Sandeep Patil यांनी संपूर्ण पथकाचं अभिनंदन केलं. याच तंत्रज्ञानाच्या मदतीनं गेल्या 5 महिन्यात 12 मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली असल्याचंही त्यांनी सांगितलं.
गेल्या काही दिवसामध्ये आपण MPDA मकोकाचा खूप चांगला इफेक्टिव्ह वापर सुरू केलेला आहे आणि गेल्या 4 वर्षामध्ये जेवढ्या IGनी मकोकाचे अप्रुव्हल दिले नव्हते तेवढे मी गेल्या 5 महिन्यामध्ये दिलेले आहेत. जवळपास 12 मकोका आम्ही गेल्या 5 महिन्यामध्ये अप्रुव्हल केलेले आहेत वेगवेगळ्या. त्यामुळं फायनल ऑब्जेक्टिव्ह आहे, टेक्नॉलॉजी आहे, आपले लिगल टूल्स आहे, याचा ऑब्जेक्टिव्ह हेच आहे की लोकांच्या मनामध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण झाली पाहिजे. रस्त्यावर चालणारी मुलगी आहे किंवा स्त्री आहे किंवा जे ज्येष्ठ नागरिक आहेत, या सर्वांना आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या नागपूरमध्ये सुरक्षित वाटतं.